नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोलंबीचं कालवण. अगदी कोकणी पद्धतीने मी बनवणार आहे. तर इथे मी ही कोलंबी आहे आता साफ करून घेते. तर बघा, अशा पद्धतीने साफ करायचे आहे. तुम्हाला फक्त डोके आणि शेपूट काढायचं असेल तरी पण चालतं. तर इथे मी ही सोलून घेत आहे. तर बघा, ही फटाफट सोलल्या जाते. यामध्ये एक दोरा असतो, तो पण आपल्याला काढायचा आहे. तर तुम्हाला मी एक काढून दाखवते. जर मोठी कोलंबी असेल ना तर हाताने खेचून पण निघते, पण ह्याच्यातनं निघत नाही. त्यामुळे मी असं बघा कापून घेतले आणि असा हा दोरा काढून घ्यायचा आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी सर्व कोलंबी आहे ना आता साफ करून घेते आणि स्वच्छ धुवून पण आपल्याला घ्यायची आहे. तर पाहू शकता यामध्ये छोटे छोटे एक दोन पापलेट पण आहेत. तर इथे ही कोलंबी माझी छान धुवून घेतली मी 3-4 पाण्याने. आता यामधनं थोडीशी कोलंबी मी काढून घेणार आहे आणि फक्त एवढंच आहे जे पापलेट आणि थोडी कोलंबी आहे ना याचंच मी कालवण बनवणार आहे, म्हणजे आंबट बनवणार आहे. आता यामध्ये आपल्याला ही जी कोलंबी डब्यात काढून घेतली मी, ही मला फ्राय करायची आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, धनाजिरा पावडर, गरम मसाला आपल्याला टाकून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण याला लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही एक अर्धा लिंबू पण यामध्ये पिळलात ना तरी छान लागते. आता याला आपण मसाले लावून घेतलेले आहेत. आता हा ते बाजूला ठेवून घेतले आणि हे आहे आपलं वाटण. इथे मी एक कांदा, खोबरं घेतलेलं आहे सुकं, लसूण, आलं घेतले, एक चमचा धने घेतले, टॅमॅटो, कोथिंबीर. तर इथे मी काय करणार आहे, अद्रक लसूण आहे ना जास्त घेतलेलं आहे, त्यामुळे मी अद्रक लसूण पहिले वाटून घेणार आहे. त्यामधनं मला थोडंसं काढून घ्यायचं आहे म्हणून. आता बघा, हे अद्रक लसूण वाटून झालेलं आहे. यामधनं मी थोडं काढून घेणार आहे अर्धं, कारण एवढं आपल्याला टाकायचं नाही आहे भाजीमध्ये. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं, कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व टाकून घ्यायचे. धने. तर मैत्रिणींनो, तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच रेसिपी पाहत असाल तर तुम्हाला एक विनंती आहे, एक सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. आता हे वाटण आहे हे आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचे बघा. तर वाटण माझं वाटून झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करून इथे कालवण बनवून घेऊया. कढई ठेवली आहे. आता यामध्ये एक 3 पळी मी तेल टाकून घेत आहे.
आता इथे मी एक दोन पाकळ्या एकदम बारीक लसूण कापून घेतलेला आहे, तो तेलात टाकून फोडणी द्यायची आपल्याला. आपण हे आजचं जे कालवण बनवतोय हे आपण कोकणी पद्धतीने बनवत आहोत. आता लगेच तेलामध्ये वाटण टाकून घ्यायचं आहे. वाटण हे थोडंसं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे आपण कच्चं घेतले ना कांदा वगैरे, त्यामुळे थोडं परतवून घेतलं ना तर कच्चापणा निघून जातो. आता यामध्ये आपले नेहमीचेच मसाले आहेत, लाल मिरची पावडर, धनाजिरा पावडर, हळद, गरम मसाला. आता हे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत, छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी मी हे दोन माणसासाठीच, आम्ही दोन माणसंच आहोत, त्यामुळे दोन माणसासाठीच हे माझं स्वयंपाक आहे. आता इथे आपण याची कोलंबी साफ करून घेतले, ती याच्यात टाकून घ्यायची आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी सोडल्यानंतर रस्स्याला उकळी आल्यानंतर पण हे सोडू शकता. मी थोडंसं तेलामध्ये मिक्स करून घेतले मसाल्यासोबत. आता आपण यामध्ये पाणी ओतून घ्यायचे. आपल्याला किती कालवण करायचे ना तसं पाणी टाकायचे. तर मी एवढंच टाकणार आहे बघा, आम्हाला भरपूर झाले. चवीनुसार मीठ आणि यामध्ये आपल्याला काही चिंच नाही तर कोकम टाकायचे आहे, पण आता आंब्याचा सीझन आहे त्यामुळे मी इथे आंबा वापरणार आहे. कैरी टाकणार आहे मी कच्ची. आता हे अद्रक लसूण थोडं काढलं होतं, त्याच्यातून मी ह्या कोलंबीला पण लावून घेते. आता ही कोलंबी आपली मसाला लावून तर झालेलीच आहे. आता इथे माझ्याकडे कच्ची कैरी आहे, ही कापून घेते. यामधून थोडीशी आपल्याला ही कैरी आहे ना आपल्याला कालवणात टाकायची आहे, जास्त नाही टाकायची. एक दोन तीन तीन चार चिऱ्या टाकणार आहे छोट्या छोट्या. खूप छान हे कालवण लागते कैरी टाकून, तुम्ही पण बनवा. आणि इथे मी अगदी बारीक करून थोडीशी कैरी घेतलेली आहे. आणि हे जे आपण फ्राय करणार आहे त्यामध्ये पण मी थोडीशी कैरी टाकून घेतले.
आता मी हे कालवण आहे हे दुसऱ्या गॅसवरती ठेवून घेते आणि आपल्या ह्या गॅसवरती आपण कोलंबी फ्राय करून घेऊया. तर इथे मी आता पहिले गॅस बंद केला होता, मी तो गॅस चालू करून आपण तव्यामध्ये फ्राय करणार आहोत. आता यामध्ये आपण थोडं तेल टाकून घेऊया. आता मसाला लावलेली कोलंबी आहे आपल्याला डायरेक्ट तेलात सोडून द्यायची आहे. मैत्रिणींना आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर बघा हे आपलं कालवण किती छान झालेलं आहे, मस्त लागते. गरम गरम भाताबरोबर हे कालवण खूप भारी लागतं. आणि इकडं आपली ही कोलंबी पण फ्राय होत आहे. तर आपली एक बाजूनी छान झाले, आता सगळी मिक्स करून घ्यायची आहे, तेलात छान अशी परतून घ्यायची. तर कोलंबी पण आपली फ्राय झालेली आहे. कोलंबी फ्राय व्हायला टाईम लागत नाही. कोलंबीचं किंवा कुठले मासे असेल याचं कालवण करायला पण टाईम लागत नाही, पटकन शिजल्या जातं. आता तर कोथिंबीर टाकून घेतली मी कोलंबीमध्ये आणि कालवणामध्ये. तर चला आपलं कालवण पण झालेलं आहे आणि फ्राय पण झालेली आहे. एकदा परत तुम्हाला दाखवते मी की मस्त अशी चमचमीत झालेलं आहे आणि खूप गरमी आहे मैत्रिणींनो, खूप गरमी आहे आमच्याकडं. तर मस्त अशी बघा चमचमीत कोलंबी फ्राय कालवण तयार आहे. चला लगेचच मी आता ताट करते कारण खूप भूक लागलेली आहे. मस्त गरमागरम भात, त्याचबरोबर कोलंबीचं कालवण, कोलंबी आणि पापलेट आहेत छोटे छोटे. तर मैत्रिणींनो तुम्ही पण चला माझ्याबरोबर जेवायला. चला तर मैत्रिणींनो आपण परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.